बरं का याच्यात
एवढ्या लवकर नको करू दीदी, कडक होतील ती.
सर 4 वाजता गणपती बुडवायचा आहे.
आम्हाला नाही माहिती.
हा, 4 वाजता बुडवलं कर. नमस्कार मंडळी, तर आज बघा खूप लेट व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर आज आहे गणपती बाप्पाचं विसर्जन. आवाज कमी कर रे. तर इकडं चालू आहे बच्चे कंपनीचं दळायचं काम. साखर दळली का? साखर नको, फक्त खोबरं जा त्याच्यामध्ये.
साखर दळायची.
दादा, साखर नको दळू रे, तू ऐकत जा.
साखर नको दळू, साखर पगळून जाते त्याला, साखर नको दळू. तर आज आहे गणपती बाप्पाचं विसर्जन आणि चालू आहे स्वयंपाक बनवायचं काम. तर आज शेवटचा दिवस आहे बाप्पाचा. आज पूर्ण 11 दिवस झालेले आहे बाप्पाला बसून
लसूण मामी त्यांना उद्या.
आणि आज विसर्जन आहे. तर चालू आहे बाकीचं स्वयंपाक करायचं काम. तर आजचा जो मेनू आहे आपला तो आहे खीर पोळी प्लस पुऱ्या पण आहे आणि मोदक बनवायचे. तर चालू आहे बाकीच्यांचं आवरायचं काम एक एक. तर आज बच्चा कंपनी मदत करते स्वयंपाकाला. तर त्यांचं चालू आहे आज गणपती बाप्पासाठी आम्ही स्वयंपाक बनवणार आहे. तर त्याच्यामुळे आज मी सुट्टी घेतलेली आहे. तर चालू आहे पोरांचं स्वयंपाक बनवायचं काम.
बाबे ए याची याची एक रील घे ना असं.
आणि शेवटची आज आपला बाप्पाचा लुक दाखवणार आहे मी तुम्हाला.
नको नको, मोदक मी करते, तू का बस.
थांब रे, मला बघायचं.
बारीक बारीक टाकायचे नको मोठे.
अरे बांजाय, नाच नको करू.
हे करायचं साखर टाकून.
तर बघा आज आपला शेवटचा बाप्पाचा लुक आहे आणि आता डायरेक्ट पुढच्या वर्षीच आपल्या बाप्पाची व्हिडिओ येणार आहे.
पुढच्या वर्षी येईल ना लालबागचा राजा.
तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी थोडं थोडं दाखवलं आहे बरं का. आणि आज तर शेवटचंच आहे, तर आज पण थोडंसं तर दाखवणारच आणि विसर्जनाचा पण व्हिडिओ मी टाकणार आहे.
ते बाबा ते तिथलं येडं काढत
तर नक्कीच बाप्पाचं रूप खूप खुलून दिसतंय आणि आता डायरेक्ट पुढच्या वर्षीच याच्यावरती व्हिडिओ. पाहू बरं कसं निवड मोदक
तो
याच्या बापाने केलते का?
करतो तू. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा दादाचं मोदक कसा आलेला. त्याचा चालू आहे मोदक बनवायचं काम.
आज त्याच्या बापाने केलं.
सगळं काय
त्याच्यामध्ये घातलं पण तू काही? हां,
होते आहे 100%.
असं वरती हातात घेऊन दाखव मग.
आमच्या नाही सवडी. मला घेऊ नको त्या व्हिडिओ अरे व्हिडिओ मध्ये मला घेऊ.
दाखव. दाखव ना हात. एवढं एक मोदकाला जर एवढा वेळ लागला, तुझे बाकीचे व्हायचे कधी?
तुला काय करायचं? तुला खायला भेटलं बा झालं.
51 मोदक तुला संध्याकाळ व्हायला.
अरे आपल्याला दाखवायचं त्यांना.
कसं दिसत दिसतंय ना?
बाई बाई, ते तेल घुसल, तेल.
भारी बनवला. तर कसा वाटला दादाचा मोदक कमेंटमध्ये नक्कीच सांगा. छान बनवला. फुटलाय पण तेल जाईल बरं का दादा,
फुटला नाही.
तेल घुसलाय, घुसल मी तुला.
त्याला काहीतरी जॉईंट करा आता.
तर दादा चालू इथं मोदक तळायचं काम मस्त. आणि त्याला असं मोदक देवाचं जर म्हटलं ना, त्याला देवाचं काम खूप आवडतं. तर ते चालू आहे मोदक तळायचं काम.
त्याच्या अंगातच येतो नुसतं.
काय पण पुड्या काढतो का मोदक?
पुढे.
अरे पुडी नंतर तळ ना, आधी मोदक करून घे ना.
ए पाय.
काय मम्मी?
तेल तापू दादा, मग तळतो, थांब.
ए बाय.
हा या बाई या आई.
तापलं का नाही ते?
मम्मी नको अगं, त्याचं काय.
नाही रे, नाही उघडून नाही राहील, थोड्या वेळ थांब.
मी तुला सांगते ना, तू काय
कडक तापलं ना तर इतक्यात भरकन उठतील त्या. तापू थोडा नाही फुटणार, दरवाजा लुटून
अगं त्या फुट राहिल्या त्या पुढे.
फुटू राहिले म्हणल्या याला असते त्याच्या.
घे. तू तेल तापेल नाही म्हणून ते फुटू राहिल्या. थांब थोड्या वेळ तेल तापू दे. आणि किचनवरती पसारा बघा किती करून ठेवला आहे. आणि आज त्यांचं म्हणणं होतं की आम्ही दोघं मोदक करणार आहे, तर चालू आहे त्यांचं मोदक करायचं काम. दीदीचं इकडे खाली मोदक करायचं काम चालू आहे, पण ती नाही म्हणते व्हिडिओ द्यायला.
नाही बाई, मुर्दे ते फुट राहिलं त्याच्या आहे.
मम्मी या बाई काय ग बाई.
तू थांब, तेल तापू दे.
ओके.
तेल तापलं का व्यवस्थित होतील ती.
म्हणली होती मी याला ऐकत नाही हा, वय बाजूला.
एक एक.
फक्त मी 2 मिनटं घेणार आहे.
2 मिनिटं.
म्हणजे काही सोपं नाही.
1 मिनिट.
लय टाइम गप्प बसावं लागतं.
मग एवढे वेळ आम्ही कसं काय गप्प बसू शकतो? ते दिसतं बघ. ढकड टकड ढकड टकड.
पागल.
गणपती बाप्पासाठी आज आणलेले आपण मोतीचूरचे लाडू आणि इकडं आहे खवा. ते प्लास्टिक पिशवी काढ त्याच्यावरती. कुरडई आणि काही पुडी ना, आणि इथं मोदक,
या पोळीचा भरू का काय पागलपणा बोलताय.
इकडं भजी आणि इकडं खीर.
नाही जरा मला पूजा करू दे. मग आगार तुला करत ना.
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी राजमूर्ती, दर्शन मात्रे मन सर्वे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर फणीवर चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो.
रत्न फळा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो. नाही नाही.
आता मोदी
तसं नाही सोडायचं.
थांब थांब थांब, खाली जाताना पाहू दे. हा, सोड.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. 2 मिनिटात.
कुठला नाही.
तर अशा प्रकारे आमचं इथं गणपती विसर्जन झालेलं आहे आणि कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
हे काय टाकू?
साईडला खोचा नाही बाळून एवढं तिथं मधीच फसलं पाहिजे असं. अगरबत्ती.